Everybody now, come on, clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज चाललो आपण रायगड किल्ल्यावरती. तरी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास मी बनवत आहे.
हो काय
तर आता सगळे निघालेले आहेत नाश्ता पाणी करून आणि आम्हाला कोलेटी गावामध्ये सुभाष दादा यांनी नाश्त्याची सोय केली होती.
Everybody now, come on, clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता आम्ही पोहोचलो आहोत.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी
पाहू शकता, आम्ही इथे आता पोहोचलो आहोत राजधानी रायगडच्या प्रवेशद्वारासमोर. थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी.
उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
पाहू शकता मित्रांनो, इथे गायांच्या भांडणं चालू होती गायांची आणि ते आम्ही थांबलो होतो. खूप आमची तारंबळ उडाली इथे, कारण की या गायांनी आम्हाला खूप घाबरवलं होतं.
आणि इकडे आमचा एक मित्र गवतात लपायला गेलाय आणि तो तिकडं गेलाय पुढं. हे सगळे आम्ही रिटर्न आलो आहोत.
अरे गाडी घेऊन ये.
आणि आमची एकदमच तारांबळ उडाली इथे.
अरे आय साईडशी. अरे ये.
फिरव काय नाही.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.
आप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊंचा, राजमाता जिजाऊंचा. हर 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 हर.
रस्ताच नाही भाई, चोराटावर रस्ता नाही, दोनच वाटा आहे,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. किल्ल्याच्या नाणी दरवाजापाशी आम्ही आलो होतो आता आणि इथे पाहू शकता इथं काम चालू आहे. हा पहिला जुना मार्ग होता आणि आता या रस्त्याचं दोन वर्षापूर्वी काम झालं आहे, पडलेलं आहे पूर्ण आणि याचं काम पूर्ण होईलच. काही वर्षांनी परत आलो तर तुम्हाला नक्की दाखवीन. बजरंग बली की. आणि सगळे आपले मित्र वरती चढलेले आहेत.
तिथे बघ खाली आला. माहिती.
Bye bye.
पोचलो आहोत आपण शिरकाई मंदिराजवळ, माऊलीचं दर्शन घ्यायला.
पाया पडतो. अरे ते ज्याचा व्यापार होता ना, म्हणजे तो मार्केट लावायचा, विकायचा भाजी वगैरे, त्याचा हा शॉप होता, त्याचं नाव नाग.
आणि सौरभ माझ्या सोबत आहे, खूप दमलाय तो आणि त्याने आत्ताच रस्ता चुकवला होता.
काहीच नाही दमलो.
पाच जणांचा रस्ता त्याने चुकवला होता. हसतोय आता, मजा वाटते आम्हाला. एक तास वेगळीकडे बसवून ठेवला आणि हा गेला फिरायला वेगळीकडे.
This is business.
आम्ही घेतला ते ना पिशवी सारखं येशील.
चला चला चला.
ए बाळा इथं मला येईल का याला? ये रिया क्रिशा चढायचं नाही.
पकडणं खालून मी शिरले तरी पाहिजे.
तिथे काय होतं?
आणा नाही इकडं. इकडं.
चला तर मित्रांनो, आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. फायनली आम्ही आता उतरलो आहोत खाली, गडाच्या पायथ्याशी बसलो आहोत. हेमंत भावा, कसा वाटला आजचा अनुभव?
मस्त, खूप छान.
सौरभ पण खूप दमला आहे आणि ह्यानी तर
मन उधाण वाऱ्याचे कधी न यायचे.
तरी पण येणार.
आता नेक्स्ट स्टॉप भैरवगड.
ए आलो.